नमस्कार, मी दीपक पाटणकर. संस्कृत मैत्र या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. संस्कृत साहित्यातील काही अनमोल रत्न, काही सुविचार, काही प्रसंग, काही घटना बघण्याचा आपण या माध्यमातून प्रयत्न करत असतो. हेतू हा की संस्कृत हे कठीण नाही आहे, अशक्य नाही, संस्कृत समजून घेता येतं, फक्त त्याचा तितका सहवास पाहिजे आणि तो सहवास जर आपला संस्कृतबरोबर झाला, तो साधता आला तर त्यातून संस्कृतशी आपल्याला निश्चितपणानं मैत्री साध्य करता येते, संस्कृत साहित्याशी मैत्री होते. संस्कृत साहित्य अफाट आहे, ते वाचून कधीच संपणारं नाही आहे. म्हणजे जे महाभारताच्या बाबतीत म्हटलं जातं की जे इथं म्हणजे महाभारतात आहे तेच जगात सगळीकडे आहे आणि जे महाभारतात नाही ते जगात कुठंही मिळणार नाही. यत इहास्ति तत् सर्वत्र, हेच महाभारताच्या बाबतीत म्हटले, ते संस्कृतलाही तंतोतंत लागू आहे की जे संस्कृतमध्ये आहे तेच जगात सगळीकडे मिळेल आणि जे इथं नाही ते कदाचित जगात कुठेही बघायला मिळणार नाही. असं संस्कृत साहित्य अथांग आहे. त्या संस्कृत साहित्यात अनेक अनमोल रत्न आहेत. मग त्याच्यामध्ये वेद आहेत, त्याच्यामध्ये रामायण आहे, महाभारत आहे, कौटिल्याचं अर्थशास्त्र आहे, स्मृतिग्रंथ आहेत, सूत्रग्रंथ आहेत. पण याही सगळ्याच्या पलीकडं संस्कृतमध्ये आणखीन एक दोन अनमोल रत्न आहेत. एकाचं नाव आहे पंचतंत्र आणि दुसऱ्याचं नाव आहे हितोपदेश. या दोन ग्रंथांचं गारूड मोहिनी अनेक अभ्यासकांच्या वरती आहे. या दोन ग्रंथांचं वैशिष्ट्य की हे दोन ग्रंथ, त्यात केलेली वर्णनं, त्यातल्या गोष्टी, त्यात भेटणारी माणसं, त्यात भेटणारे पशु हे आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवहाराशी, जीवनाशी निगडीत आहेत, साम्य दाखवणारे आहेत असं आपल्याला वाटतं. यातल्या काही गोष्टी आपण शिकून घेऊ, कारण याच्यातून आपल्याला नीतिशास्त्र शिकवलेलं आहे. त्याचं महत्त्व इतकं आहे की पंचतंत्राच्या बाबतीत असं म्हटलं जातं, अधीतेय इदं इदं नित्यम नीतिशास्त्रम शृणोति च न पराभवमाप्नोति शक्रात अपि कदाचन. की जो इदम नीतिशास्त्रम हे नीतिशास्त्र शिकतो किंवा नेहमी ऐकतो त्याचा इंद्राकडून सुद्धा पराभव होऊ शकत नाही. हे पंचतंत्राचं महत्त्व आहे. पंचतंत्राच्या निर्मितीची गोष्ट सुद्धा खूप रंजक आहे. अमरशक्ती नावाचा राजा होता, त्याची चारही मुलं ही विवेकरहित होती, शास्त्रविमुख होती, त्यांना व्यवहारज्ञान नव्हतं. त्यांना शिकवण्याचा, शिक्षण देण्याचा प्रयत्न अमरशक्ती राजानं सर्व प्रकारे केला, परंतु तो काही यशस्वी झाला नाही आणि ती मुलं शिक्षण घेऊ शकली नाहीत. शिक्षणापासून विमुख असणारी मुलं ही आईवडिलांची मोठी समस्या असते. ती आजच असेल असं नाही. आज आपण शिक्षणाच्या बाबतीत थोडे अधिक सजग आणि सावध आहोत असं आपल्याला वाटतं, असं नाही. फार पूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे की आई वडील आपल्या मुलामुलींच्या शिक्षणाकडे अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देतात. राजालाही तीच चिंता होती. शेवटी राजानं असं जाहीर केलं की जो माझ्या शास्त्रविमुख, अल्पज्ञानी, अज्ञ मुलांना शहाणं करेल त्याला मी अर्ध राज्य बक्षीस देईन.
तेव्हा विष्णू शर्मा नावाच्या पंडितानं ते आव्हान स्वीकारलं. त्यानं सांगितलं, हे राजा, मला तुझं राज्य नको, पण एक शिक्षक म्हणून हे माझ्यासाठी आव्हान आहे आणि मी स्वीकारीन. आणि ते आव्हान स्वीकारून त्यानं वेगवेगळ्या रंजक गोष्टी, पशुपक्ष्यांच्या गोष्टी निर्माण करून त्या माध्यमातून नीतिशास्त्र शिकवून त्या मुलांना सर्व नीतिशास्त्रात पारंगत केलं, व्यवहार ज्ञान त्यांना दिलं. ही या पंचतंत्राच्या जन्माची गोष्ट आहे. पंचतंत्रातल्या अनेक कथा या हितोपदेशात आपल्याला आलेल्या दिसतील. पंचतंत्रातले अनेक श्लोक हे आपल्याला हितोपदेशात आलेले दिसतील. अशा काही गोष्टी पंचतंत्रातल्या आणि हितोपदेशातल्या आपल्याला ऐकायच्या आहेत. मग हे कोणासाठी आहे? तर हे वयोगट निरपेक्ष आहे. आबालवृद्ध, स्त्री पुरुष या प्रत्येकाला याच्यातून काही ना काहीतरी निश्चित मिळणार आहे. हे पंचतंत्राचं आणि हितोपदेशाचं महत्त्व आहे, ही त्यांची थोरवी आहे. अशीच एक फार सुरेख गोष्ट आहे, ती आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहे. आज तुर्तास या भागामध्ये आपण प्रस्तावना केली. मला खात्री आहे पंचतंत्र किंवा हितोपदेशाविषयीचं तुमचं कुतूहल हे निश्चितपणानं चाळवलेलं असेल. या गोष्टी तर आपण ऐकणारच आहोत, पण या गोष्टी ऐकून शेवटी याच्यातून काय साध्य होईल? व्यवहारज्ञान तर मिळेलच, पण मूळ ग्रंथ, मूळ गोष्ट वाचण्याची प्रेरणा आपल्याला निश्चित मनामध्ये निर्माण होईल आणि त्यानिमित्तानं आपण उत्सुकतेनं, प्रेमानं या संस्कृत साहित्याकडे वळू, एवढी अपेक्षा आज व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.